आघाडीचं बाबासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो! हम तुम्हारे साथ हैं। बाबासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो! हम तुम्हारे साथ हैं। कुमार देगलूरकर, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। वंचित बहुजन आघाडीचं, वंचित बहुजन आघाडीचं.
नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. सुशीलकुमार देगलूरकर यांच्या प्रचाराला सुरुवात. वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक चारचे अधिकृत उमेदवार सुशीलकुमार देगलूरकर यांनी आज प्रचार यात्रेची सुरुवात करत प्रचाराचं नारळ फोडून आपल्या प्रभागात डोअर टू डोअर भेटीला प्रारंभ केला. यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. मागील काळात देगलूरकर यांनी केलेल्या विविध सामाजिक व विकास कामाचा फायदा यंदाच्या निवडणुकीत त्यांना मोठ्या प्रमाणात होईल असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे तरुण मतदारांचा मोठा पाठिंबा त्यांना मिळत असल्याचेही स्पष्ट दिसून येत आहे. आजच्या शुभारंभानंतर देगलूरकर यांनी नियोजित कार्यक्रमानुसार प्रभागातील अनेक भागांना भेट देत मतदारांशी संवाद साधला. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, माइंडलाईट मीडिया.